राज्यातल्या तूर खरेदीसमोरची विघ्न काही केल्या कमी होताना दिसत नाहीयेत. तुरीची गुणवत्ता तपासणारी यंत्रणाच नसल्यानं तूर खरेदीचा खोळंबा झालाय अशी परिस्थिती आहे. 22 तारखेनंतर राज्यामध्ये एकमेव अकोल्यातल्या खरेदी केंद्रावर तूर खरेदी सुरू झाली होती. मात्र ग्रेडिंग करणाऱ्या यंत्रणेअभावी तिथलीही तूर खरेदी थांबलेली आहे. FAQ आणि नॉन FAQ असे या दोन प्रकारे तंत्र ग्रेडर्सकडून अशा प्रकारे तुरीची प्रतवारी केली जाते. मात्र तूर खरेदी केंद्राच्या संख्येच्या प्रमाणामध्ये आवश्यक असणारे ग्रेडर्स उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातल्या मंगळूर पीर केंद्रासह अनेक ठिकाणी बारदाना आणि इतर आवश्यक साहित्यामुळे तूर खरेदी खोळंबलेली आहे. दरम्यान आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती तूर खरेदी झालेली आहे त्याच्यावर एक नजर टाकूयात. अमरावतीमध्ये 2,30,000 क्विंटल आणि शिल्लक जी आहे ती 1,80,000 अमरावती. लातूरमध्ये 2,20,000 क्विंटल तूर खरेदी झालेली आहे. 40,000 अजूनही तशीच पडून आहे, तिला अद्याप कोणी वाली नाही. बीडमध्ये 2,80,000 क्विंटल खरेदी झालेली आहे. 1 लाख क्विंटल तूर तिथं पडू नये बीडला. मराठवाड्यातली गोष्ट आपण बोलतोय. पलीकडे विदर्भात वर्ध्यामध्ये जाऊयात. 1,76,000 क्विंटल पडून खरेदी झालेली आहे आणि 1 लाख क्विंटल अजूनही सरकारनं खरेदी केलेली नाही आहे. 2,20,000 क्विंटल यवतमाळमध्ये तशीच तूर आहे. 3 लाख क्विंटल तिथं अजूनही तशीच आहे. 2 लाख खरेदी झालेली आहे. चंद्रपूरमध्ये 17,00,615 क्विंटल तूरची खरेदी झालेली आहे. 2,000 क्विंटल मात्र अद्यापही कोणी घेतलेली नाही आहे. पलीकडे वाशीमध्ये 2,20,000 क्विंटल तूर खरेदी झाली आहे. 75,000 क्विंटल अद्यापही खरेदी व्हायची आहे.